नमस्कार. नेवासा शहरातील प्रवरा नदीच्या तीरावरती एक ऐतिहासिक जे तीर्थक्षेत्र आहे श्री काशीश्वर मंदिर, डोळ्याचे पारणे फिटतील असं हे मंदिर आहे. निसर्गाने भरभरून दिलेलं असं वरदान आहे. महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये सर्व वनस्पती, झाडे झुडपी या ठिकाणी जर दर्शनाला तुम्ही आलात तर मन समाधान होतं. असं अप्रतिम नैसर्गिक सौंदर्य इथं आहे. तुम्हाला आतमध्ये काय किती सौंदर्य ते दाखवतो तुम्हाला. या अशा पद्धतीने इथं असे नैसर्गिक वनस्पती लावलेल्या आहेत. मन एकदम प्रसन्न होऊन जातं इथं. मंदिरामध्ये आल्यानंतर इथं गणपती मंदिर आहे. गणपती मंदिराचं देखील काम चालू आहे. या आतमध्ये असं लॉन्स आहे. अप्रतिम असं काम आहे इथं. इथं बसण्यासाठी दर्शनाला जे भाविक येतात त्यांच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. स्वच्छ परिसर आहे. पूर्ण असं वातावरण असं प्रसन्न वातावरण आहे. विविध प्रकारचे असे इथं भरपूर वनस्पती आहे, फुलांची झाडे आहेत आणि जागृत देवस्थान आहे त्यांचं. हे मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. इथं आतमध्ये महादेवाची पिंड आहे, त्याचं दर्शन तुम्हाला आपण करू. काशीश्वर मंदिर या ठिकाणी दर सोमवारी इथं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येत असतात. श्री काशी विश्वेश्वराय
जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा.
काशी विश्वेश्वराय.
आरती ओ आळू भावांती ओ आळू कर्पूर गौरा जय देव जय. कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
या उत्तरच्या साईडला इथं प्रवरा नदी आहे. नदीच्या तीरावरच हे मंदिर आहे. पूर्ण परिसर असं निसर्गमय आहे. विविध प्रकारच्या वनस्पती लावलेले, झाडे, फुले, असं निसर्गमय वातावरण आहे इथं. एकदम असं मन प्रसन्न होतंय. अशा या निसर्गाने भरभरून दिलेल्या या मंदिराला तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील हे नेवासा शहर आहे. नेवासा शहरामध्ये मुनिराज मंगलकडं जाताना हा हे मंदिर लागतंय, श्री काशी विश्वेश्वर मंदिर. अप्रतिम असा निसर्ग आहे. एकदा आपण अवश्य अवश्य भेट द्या व दर्शन घ्या.